तर नमस्कार मित्रांनो, ऐन उन्हाळ्यामध्ये आपण म्हणाल, तुम्ही म्हणाल हे काय करू राहिले, तर आपण मित्रांनो कागद घेऊन आलो पावसामध्ये भिजायला. तर हे बघा, आपल्या डोक्यावर कागद घेतला आपण आणि ऐन उन्हाळ्याच्या वेळेस पावसाची मजा घेतोय आपण. तर मित्रांनो, आता मार्च मेचा शेवटचा आठवडा आहे मित्रांनो, परंतु आज 10 ते 12 दिवस झाले खूप सारा पाऊस आहे.
इसका तो दांत पड गया है.
बघा आमचा हर्ष, त्याचा एक दात पडलेला आहे. 10 ते 12 दिवस झाले खूप सारा पाऊस पडतो मित्रांनो. आज पण दुपारी लवकरच 1:30च्या सुमारास भरपूर सारा पाऊस आलाय मित्रांनो.
जसा काय पावसाळाच आहे. डाय वावरा भरून गेल्यात.
त्याच्यामुळे बघा आपलं हे झापाचं काम चालू होतं, पुढं झाडा पडायची तर ती करत होतो आपण, तेवढा भरपूर पाणी आलं, पाऊस आला होता.
बैला गारटली का?
आणि इकडं सगळीकडेच पाणी पाणीच होऊन गेले सगळीकडे. बघा इथं झोरी पण चालली आहे आणि आजूबाजूला सगळीकडं पाणी, वावरामध्ये पण पाणी साचले. चला तुम्हाला किती पाऊस पडला आमच्याकडे ते दाखवतो मित्रांनो. ऐन उन्हाळ्याच्या काळामध्ये हा पावसाळा सुरू झाला आहे मित्रांनो. या बघा, या पावसाळ्यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या नुकसान झाले. या बघा, ह्या अशा वैरणी आहेत मित्रांनो. आपली भाताची जी उडवी होते तणसाचे, ते तणस पूर्णपणे भिजले. तसेच फक्त आपले लाकडं भरायचे पण कामं चालू नव्हते. हे बघा लाकडं काढली होती आपण, पण ते लाकडं पण पावसाने भिजवलेत मित्रांनो. हे बघा इथं बैल होते आपले, त्यात झापात नेऊन बांधले आपण आताच. बघा इकडं आपण हे आताच जमीन डेव्हलप केली होती आपण JCB लावून, त्यात पूर्णपैकी पाणी भरले. ते खाली वावरामध्ये लाकडं तेवढं पाणी भरले. इकडं पण एक वावर तयार केलं, त्याच्यात मग पूर्णपणे पाणी भरले. एवढा पाऊस झाला ना, अजूनही भरपूर सारा पाऊस चालू आहे मित्रांनो. तर हा पाऊस तुमच्याकडं पण आहे का नाही? जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रात सगळीकडेच पाऊस आहे मित्रांनो. आणि हा पावसाने दररोज दुपार झाली की पाऊस येतोय, एवढा पाणी येतोय का. आता नेमके लग्न सराईचे दिवस आहेत मित्रांनो, आणि भरपूर लग्नांचे आभाळ करून टाकले. बघा भरपूर सारे पाणी. आणि इथं किरव्यांची धावत ह्या वावरामध्ये आपण तेच बघायला आलो होतो ह्या पावसामध्ये, किरवं निघालेत का नाही, पण एकही धावामध्ये आपल्याला किरवं भेटली नाही. बघा इथं एक, इथं पण धाव होता, त्याच्यात पण नाही. आणि इकडे लाकडांच्या वरती पण एक आहे, तिकडं पण जाऊन बघू आपण. बघा इथे एक मोठा धाव आहे, मोठा किरवा आहे इथं. बघा तुम्ही म्हणा हे लाल चंदन, हे लाल चंदन आहे मित्रांनो, हे बिस्कुटाचं झाड आहे आमच्याकडे, बिस्कुट बोलतात त्याला. आणि हे आपल्या खालचे वावरं पूर्णपणे वावरं पाण्याने भरलेले आहेत. भरपूर सारा अजूनही पाऊस पडतोय, अजून उघडायचं काही नाव घेत नाही. बघू किती पाणी अजून पडतोय. हे आपण आताच डेव्हलप केलं होतं, हे बांद्रा इथं घालायचं बाकी अजून आपला वावराचा. भरपूर सारे नुकसान आणि पाऊस पडल्यामुळे भरपूर लोकांचे वैरण भिजलेत. काही ठिकाणी काही शेतकऱ्यांचे भुईमुग, बाजऱ्या यांचं भरपूर सारं नुकसान केलं आहे. बघा, या नवीन वावरामध्ये भरपूर पाणी साचलं आहे आणि भरपूर हिरडा उतरायला सुरुवात झाली आहे. बघा, आता पूर्ण झाडांना नवीन पालवी आली आणि हे आपलं वळाला मस्तपैकी झुरी झाली आहे. बघा, एकदम खळखळ असा झुर निघाला आहे आणि लगेच हा खड्ड्यामध्ये भरपूर पाणी साचलं. हे लाकडं आपण सकाळीच फोडले होते मित्रांनो, त्याच्यात पण भरपूर पाणी झालं आहे, आता पूर्ण भिजले ते. आता ऊन पडल्यानंतर, ते वाळल्यानंतर आपल्याला भरून घरी न्यायला लागतील ट्रॅक्टरमध्ये. त्यामुळे झापामध्ये बैलं बांधलेत, त्या बैलांशी हर्ष खेळतोय. बघा, हर्षला बैलाला हे आताच बैलजोडी घेतली आपण, चुलत्याने घेतली आपल्या, म्हणजे हर्ष त्या बैलांची हात लावून मस्तपैकी खेळतो. एकदम सुती बैल, मारत नाही, काही नाही, काही नाही. मग हर्ष मस्तपैकी त्याच्यासोबत खेळत होता झापामध्ये. पावसामुळे सगळी झापामध्ये कोंडली होती. तर अर्धा दोन 1.5-2 तास झालं मित्रांनो, पाऊस कंटिन्यू चालू होता. आता थोडासा कमी पडला आहे. मग जरा बाहेर आलो होतो, शेळी चारायला सोडली नव्हती आपण, तर शेळी घेऊन आपण बाहेर आलो. तेच डोंगराला मस्तपैकी धुकं होतं अजून. अजून पण रिमझिम रिमझिम पाणी थोडं थोडं पडतंय, पण तो काय आता पाणी उघडत नाही, थोडं थोडं चालूच आहे. त्याच्यामुळं आपण मस्तपैकी छत्री घेऊन बाहेर आलो होतो फेरफटका मारायला. थोडं पाणी कमी झालं होतं, त्याच्यामुळं मग बघायला आलो होतो, बघू किती पाणी कमी झालं आहे, किती पाणी पडले ते बघायला. आहे बघा, वैरण बिरण भिजून टाकली आपली सगळी.
या ऐन उन्हाळ्याच्या वेळेमध्ये आपल्याला कागद छत्री असं पांघरायची वेळ आली मित्रांनो. हे बघा, छत्री घेतली आपण आता आणि सहजच पाऊस पाहायला आलोय बाहेर. तर मागं झाप आहे आपलं, त्या झापामध्ये आपण शेळी बैल सगळे तिथे ठेवले. चला जाऊयात आता परत झापा. डबा साचल्यात कसा का पावसाळ्यातच तर वाहण्या भारी होतील वावर नांगरायला. पण काय झालं माहिती आहे का नेमकी, पाऊस उघडत नाही. जवळजवळ 10-12 दिवस झाले आज कंटिन्यू पाऊस आहे, त्याच्यामुळं भरपूर सारा एवढं सगळं झाडं फुटलेत, गवत उतरले, तर रोप पेटवायचं बाकी आपला. पाऊस जसा सुरू झाला तसा उघडलाच नाही.
डोंगराला काहीच नाही.
आणि हे आहे आपलं झाप मित्रांनो. हे बघा, इथले आपण मेढी रोवले होत्या, इथलं काम चालू झालं. हे बघ, इथलं तेवढ्यात पाऊस आला, त्याच्यामुळे हे काम आता उद्या करायला लागेल आपल्याला. हे बघा, हे झापमध्ये बैल विलं बांधलेत आणि हे सर्व आम्ही झापामध्ये बसलो होतो.
बराच वेळ झाला पाऊस काही उघडत नव्हता. शेळी जापात होती, तेव्हा शेळीला थोडं बाहेर आणलंय. तिला कुसरीचा पाला चारितोय. भरपूर सारा पाऊस पडलाय, सगळी मागं वावरत ना सगळी भरून गेलं. करवंद आता खराब झाली, जांभळं आता पिकायला सुरुवात झाली थोडी थोडी, परंतु ह्या पावसामुळं खूपच नुकसान मित्रांनो. शेळी आता बकरी आपले विकले ती शेळी आता आवडीने पाला खाते बघा. एकटीच असल्यामुळे ती कुठं पळतही नाही. तिला असा एकटीलाच असा पाला घातला, मोकळं सोडून दिलं तरी ते आरामशीर चालत आता. गुरतुला फुटलाय बघा, गुरतुलाचा पाला आहे ना, ते पण शेळीला आवडीनं खाते बघ. हा. आता ती करवंदा खाते बा, तिथं करवंदा ती आणि करवंदा खाते झालं तुम्हाला दाखवतो. करवंदीचं छोटंसं झाड आहे आणि हे करवंदात खाली खाली ती करवंदा खायचं काम चालू आहे तिचं. आता शेळीली गुराली चरायला भरपूर झालंय, कारण हे बघा गवत असं फुटलंय. शेळीचं चाललंय करवंदा खायचं काम. आणि हे बघा गुरतुल्याचा पाला, ती पण शेळीला आवडीनं खाते. तिला करवंद खायचं काम चाललंय आता. लई थंडी वाजू राहिली आता. तर करवंद खायची तिला. तर चला आता, हे बघा टणटणीचा पाला, गुरतुल्याचा पाला. पाऊस पडतोय इकडून, भरपूर सारं वातावरण आहे अजून पावसाचं. इकडून शेंडी भांडा जरा इकडून. तसं म्हटलं तर चरायला भरपूर झालं आता. बघा उंच उंच झाड आणि ह्या वावरांमधून भरपूर पाणी साचलं होतं. आता थोडंसं पाऊस उघडलाय आणि ह्या हिरडा उतरून आलाय, म्हणजे हे जे भाताचे दाणे होते ते उतरून आले आणि इतकं पाणी झालं. हे बघा पाय जातोय आपला, हे बघा पाय, आणि भरपूर सारं पाणी झालं होतं. तर आता ह्या शेळी आता हे खाईल त्यासाठी शेळीला इथं घेऊन आलोय बघा. पण शेळीचं पण पाय जातं, शेळी यायला घाबरते. चला इकडं वरतीच घेऊन जाऊ शेळी, जेणेकरून तिलाही तकलीफ होणार नाही. हे बघा कसलं पण झाडपाला शेळी आता आवडीने खाते, कारण तिला भरपूर असं फुटवा झालेला आहे, भरपूर फांगोळना फुटला आहे. आता शेळी आता घेऊन आपण घरी चाललोय. पाऊस पडलाय परंतु काय करून खराब झालेत, परंतु काय करून अजूनही चांगले आहे बघा.
एकदम ओरिजिनल अजून. मोठमोठी करवंद आणि खूप गोड झाड ही करवंदे झाड आहे ना, खूप गोड आहे. त्याच्यामुळं आपण इथं इथं खायला कधी पण. शेळी पण खाते, आपण पण खातो. बरीचशी करवंदी झाडांची करवंद पावसाळ्यामुळं खराब झालेत, पण इथं चांगलेत ना, मग आता आपण खाऊन घेऊ. काय घ्या, उद्या परवा ही करवंद पण खराब होऊन जातील. त्याच्यामुळं आता आपण ही खायचा आनंद घेतोय मित्रांनो, कारण परत खायला भेटणार नाही, नाही पुढच्या वर्षी खायला वाट पाहायला लागेल आपली. त्यामुळं करून खाई बा, भरपूर करून पण खराब झालेले. चला जाऊयात घरी, व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. तर बघा काय वावरामध्ये अजून भरपूर पाणी साचलेलं आहे. तर चला इथं एक आंब्याचं झाड आहे, त्या आंब्यावर भरपूर साऱ्या साखा होत्या, तो पाण्यानं पाडून टाकलेत. आणि आताच आपलं हर्षण ते इथं घेऊन गेलेत साखा ह्याच आंब्याच्या. तर बघू आपल्याला परत भेटतात का नाही आंब्याला साखा. हे वावरातून जायला पाहिजे डायरेक्ट पूर्ण माखून जातात, कारण हे नांगरेलं वावर आहे, गहू लावला होता याच्यात. चला खाली भेटते का नाही साख, पण इथं वरती एकदम लाल लाल झाली साख आहे. हे बघा साख पडली आपण. तर झाडावरून साख पाडून खायची मजा ती वेगळीच आहे. बघा आत्ताच आपण दगड मारला, त्या साख पाडली आणि इथं पाण्यात आपण धुवून खाऊन घेऊ आता ती. तिथं तुम्हाला तर माहिती आहे, असं चीक काढलं का खायला योग्य झाली. तर या अशा फ्रेश आंबा खायला मस्तपैकी फ्रेश आंबा. शेळी पण साखा खाते. बघा कातडा शेळीला बघा भरपूर साखा पडली होती, तरी आपण वरतून एक पाडली होती. या बघा या साखा खायला एकदम ताजी आणि एकदम फ्रेश.
तर मित्रांनो, घरी गावाच्या जवळ आपण शेळी घेऊन आलोय बघा. हा आमच्या गावाचं सुंदर असं वातावरण. तुम्हाला डोंगर दाखवतो, मस्त डोंगराला धुकं आले. हे डोंगर आमचं मित्रांनो, एकदम पावसाळ्यामध्ये जसं धुकं आलंय ना, तसंच धुकं आलंय डोंगराला.
तर हे आहे आमचं सुंदर असं गाव, कळसुबाई शिखराच्या पायथ्याशी वसलेलं पेंडशेत, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर असं आमचं छोटंसं गाव आहे मित्रांनो. एकदम मस्तपैकी घरांची रचना आहे बघा. काही घरकुलांची आता कामं झालेत घरांचे आणि मस्तपैकी लाकडं बिकडं साठवायला लोकांनी घराजवळ आणून ठेवलेत आणि मस्त लाईट पण आहे मित्रांनो. अशी शेळी घेऊन आपण चालू आहे बघा. मस्तपैकी घरं, गावात रस्ता पण आहे मित्रांनो. तर फायनली मित्रांनो, आपण शेळी घराजवळ घेऊन आलो आहे बघा. हे आपलं असं पिवळा कलर दिलेलं टाकी असेल, हे आपलं घर. चला, शेळी घरामध्ये बांधू, मग बाहेर फेरफटका मारू. तर मित्रांनो, शेळी घरामध्ये बांधली, डोंगराला एकदम धुक्याची चादर एकदम मस्तपैकी लपटलेली होती. त्याचा म्हणला मस्तपैकी थोडासा स्लोमध्ये व्हिडिओ बनवला, फास्टमध्ये तो व्हिडिओ बघा. एकदम सुंदर असं ढग होते, मस्तपैकी ढगांची खेळत चालू होता मस्तपैकी डोंगरामधून. त्याचा मस्तपैकी शूट केला मित्रांनो कॅमेरा लावून. हे आपल्या घराच्या खिडकीमधून दिसणारं दृश्य आहे मित्रांनो. म्हणजे आपण घराची खिडकी जरी खोलली तरी आपल्याला हा समोरचा डोंगर दिसतो. एवढं भारी आपलं घर आहे मित्रांनो, एवढं भारी सुंदर वातावरण. हे बघा मित्रांनो, हे ढग अजून पण आहे इकडं. आणि एवढं आपल्या घराच्या पाठीमागचं जे वावर आहे तिथं एवढं पाऊस झाला आहे मित्रांनो, भरपूर सारा पाऊस आहे.
असा पावसाळा मित्रांनो बघा, घरी शेळी बिळी बांधली, कपडे बिपडे चेंज केलं आणि अजून पण पाऊस गळतोय. तर भरपूर सारा पाऊस पडतोय, जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रातच सगळीकडेच पाऊस पडतोय मित्रांनो. तर कधी पाऊस उघडेल काही काही खबरच नाही मित्रांनो. तुम्हाला काही माहीत असेल तर नक्की सांगा. तर चला, असा होता आजचा आपला व्हिडिओ मित्रांनो. पावसाने धुमाकूळ घातलाय आणि एक नुकसान केलं मित्रांनो, बाजरी असेल काहींची भिंगून. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.